अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या लढ्याला एक नवा योद्धा मिळालेला आहे, ज्याचं नाव आहे आमदार vikram kale. मराठवाड्याच्या शिक्षक मतदारसंघाचे हे आमदार सध्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं म्हणून हिवाळी अधिवेशनात आंदोलन करत आहेत, धरणे आंदोलन करत आहेत. त्यांच्या बरोबरीला आणखीन 3 आमदार आहेत ज्यांचं नाव मी कधी ऐकलं नव्हतं, कदाचित माझा अभ्यास कमी असेल, पण त्यांची नावं अशी आहेत: आमदार अमित गोरखे, आमदार कृपाल तुमाने आणि आमदार जितेश अंतापूरकर. हे 3 आमदार आणि शिक्षक मतदारसंघाचे म्हणजे मराठवाड्याच्या शिक्षक मतदारसंघाचे आमदार vikram kale या चौघांनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान धरणे आंदोलन केलेलं आहे आणि याची पोस्ट vikram kale यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती टाकलेली आहे. आणि या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरक्षणाचा फायदा काही मोजक्याच जातींना मिळालेला आहे, म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जे 59 जाती आहेत त्यातल्या काही मोजक्या जातींना मिळालेला आहे, त्याच्यामुळं त्यातल्या ज्या उपजाती आहेत त्यांच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ पोहोचावा यासाठी त्यांनी हे धरणे आंदोलन केलेलं आहे. आता हे आंदोलन करत असताना आमदार vikram kale यांच्याकडे कोणता डेटा आहे हे निश्चित सांगता येत नाही, कारण यापूर्वी त्यांनी कधीही यावरती भाष्य केलेलं नाही. ही अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण का करण्यात यावं या प्रकारचा आणि एकाच किंवा काही जातींना असा जो उल्लेख त्यांनी केलेला आहे त्या काही जाती कोणत्या आहेत नेमक्या आणि त्यांना किती लाभ मिळालेला आहे याचा कोणताही डेटा आमदार vikram kale यांच्याकडे आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण यापूर्वी त्यांनी अशा प्रकारचं कोणतंही निवेदन ज्याच्यामध्ये या डेटाचा उल्लेख केलेला असेल असं कुठलंही निवेदन त्यांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये किंवा ते ज्या सभागृहाचं नेतृत्व करतात त्या सभागृहामध्ये किंवा बाहेर कुठल्याही मीडियासमोर किंवा कुठल्याही चर्चेदरम्यान दिलेलं नाही. पण त्यांनी थेट आज आंदोलन केलं आणि आंदोलन करून त्यांनी त्याची पोस्ट त्यांच्या फेसबुक पेजवरती टाकली. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने दिलेला होता, काही राज्यांनी तो लागूही केलेला आहे, पण maharashtraमध्ये तो लागू करायचा की नाही हा पेंडिंग प्रश्न आहे आणि या अनुषंगाने वेगवेगळे आंदोलनं सुरू आहेत. पण आता आमदार vikram kale यांनी या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या लढ्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासाठी त्यांनी एक नवं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं आमदार vikram kale यांचं मोठ्या प्रमाणामध्ये समाजामधून अभिनंदन केलं जातंय की मराठा समाजाचा माणूस असून देखील आणि म्हणजे मराठवाड्याच्या शिक्षकांचा नेता असून, शिक्षक मतदारसंघाचा आमदार असून देखील त्यांनी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा मुद्दा उचललेला आहे आणि तोही थेट अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा. म्हणजे dr babasaheb ambedkarांच्या नंतर जर कोणी सगळ्यात मोठं नेतृत्व आपल्याला मिळालेलं असेल आरक्षणावर अभ्यास करणारा तर ते vikram kale आहेत असंच म्हणावं लागेल आपल्याला.
कारण आतापर्यंत शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, मराठवाड्याच्या पदवीधरांचे प्रश्न आहेत, मराठवाड्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, मराठवाड्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. या कुठल्याही प्रश्नाला त्यांनी आतापर्यंत मजबूतपणानं सभागृहामध्ये मांडलेलं नाही आणि सभागृहामध्ये ते मंजुरी करून घेतले नाहीत. सध्या TETच्या अनुषंगाने शिक्षक मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करत आहेत, पण TETचा मुद्दा त्यांनी बाजूला सारलेला आहे, कारण ते शिक्षकाचे त्यावेळेस आमदार नसतात. TETचा मुद्दा आहे आणि शिक्षक सगळे मोर्चे काढत आहेत, आंदोलन करत आहेत, शिक्षकांनी संताप व्यक्त केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षकांचा नेता म्हणून त्यांनी TETवरती धरणे आंदोलन करणं गरजेचं होतं, पण TETवरती धरणे आंदोलन न करता त्यांनी अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणावरती धरणे आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचं किती कौतुक करावं हा खरा प्रश्न आहे, कारण आपल्या स्वतःच्या शिक्षकांचा मुद्दा असताना देखील त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि अनुसूचित जातीच्या न्याय हक्कासाठी ते धावून आले आणि अनुसूचित जातीच्या या न्याय हक्कासाठी ते धरणे आंदोलन करतायत. काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच शनिवारी शिक्षकांनी TETच्या विरोधामध्ये राज्यभर आंदोलन केलं, राज्यभर मोर्चे काढले, निवेदनं दिले, शिक्षक लिहित आहेत, फेसबुकवर बोलतायत, व्हॉट्सअपवर बोलतायत, अनेक ठिकाणी निषेध व्यक्त करतायत, पण तरीही शिक्षक मतदारसंघातले आमदार त्याच्यावरती बोलायला तयार नाहीत आणि सभागृहामध्ये ठामपणे ही मुद्दा मांडून TET रद्द करण्याचा निर्णय देखील ते सरकारला घ्यायला भाग पाडत नाहीत. पण त्यांनी इतक्या उत्साहाने असं पोस्टर समोर धरून हे धरणे आंदोलन केलेलं आहे. 4 आमदार आहेत, 4 आमदारांनी हे सगळं पोस्टर समोर धरलेलं आहे आणि अनुसूचित जातीतल्या उपवर्गीकरण करून ज्या जातींना आतापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही त्या जातींना आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी त्यांनी एवढं म्हणजे ताकदीनं आंदोलन उभं केलेलं आहे की तुम्ही जर बघितलं असेल की त्यांचा जोश जो आहे पोस्टर धरलेला तो प्रचंड आहे. खरं तर त्या पोस्टरवरती TET रद्द करा अशा प्रकारची मागणं त्यांनी करणं गरजेचं होतं, कारण ते शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतात, ते अनुसूचित जातीचंही प्रतिनिधित्व करत नाहीत, ते अनुसूचित जातीमधून येतही नाहीत, त्या अनुसूचित जातीच्या प्रश्नावरती अगोदर कुठल्या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये उभेही राहिलेले नाहीत, त्यांनी कधी राज्यघटनेचा अभ्यास करून राज्यघटनेवर भाष्यही केलेलं नाही, आरक्षणाच्या अनुषंगाने त्यांनी कुठलं तरी एखादं पुस्तकही लिहिलेलं नाही, कुठली तरी एखादी याचिकाही दाखल केलेली नाही किंवा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचं एखादं वसतिगृहही ते चालवत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ते अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये आणि ज्या जातीला आरक्षण मिळालेलं नाही त्या जातीला न्याय मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये पुढे आलेले आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न मांडत असताना त्यांनी TETला बगल देण्यासाठी मांडलेला आहे का, त्यांना काहीतरी वेगळं सांगायचं आहे का, अचानकच कोणीतरी हातामध्ये पोस्टर आणून दिले आणि ते चालत लागलेले आहेत. पण अचानक म्हणायला गेलं तर त्यांनी फेसबुकवरती देखील पोस्ट टाकलेली आहे की आम्ही याच्यासाठी धरणे आंदोलन केलेलं आहे म्हणून, आणि ते एवढ्या ताकदीनं हे आंदोलन करत आहेत. आता त्यांचे प्रश्न शिक्षकांचे प्रश्न आहेत ते त्यांनी मांडले पाहिजेत, पण ते प्रश्न न मांडता ते आरक्षणाच्या आंदोलनामध्ये उतरलेले आहे. त्याच्यामुळे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या आंदोलनाला एक नवा नेता मिळालेला आहे असं म्हणायला देखील हरकत नाही.
जे मादिगा कृष्णा आहेत त्यांच्यानंतर आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा लढा खरं तर maharashtraमध्ये यांच्याच खांद्यावर दिला पाहिजे असं आता मला वाटायला लागलेलं आहे, कारण तेच सगळं प्रभावीपणे हे करू शकतात आणि सभागृहामध्ये याच्यावरती मुद्दाही उपस्थित करू शकतात आणि येणाऱ्या कालखंडामध्ये यांना अनुसूचित जातीच्या मतदारसंघामधून आपण निवडून दिलं पाहिजे, म्हणजे हे अनुसूचित जातीचे प्रश्न आणखीन खंबीरपणे मांडू शकतील. काय चाललंय नेमकं हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं आपले प्रश्न कोणते आहेत, आपण कुठल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतोय आणि आपण कोणते प्रश्न मांडले पाहिजेत. ज्या प्रश्नाशी काही संबंधच नाही त्या प्रश्नावरती हे आंदोलन करायला निघालेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्याच लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जाते की आता हे नेमकं काय झाले मध्येच, हे कुठून आले मध्येच आता आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासंदर्भामधले. त्याच्यामुळं माझी विनंती आहे आमदार vikram kale यांना की त्यांनी या गोष्टीचा विचार करावा की आपण नेमकं कोणाचे प्रतिनिधी आहोत, कोणाचे प्रश्न मांडले पाहिजेत, आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या मुद्द्याशी आपला काही संबंध आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि लोकांनीही त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की हा तुमचा विषय नाही आहे. आपल्याला नेमकं आमदार vikram kale यांच्या या धरणे आंदोलनाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आमदार vikram kale यांनी maharashtraतल्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचं नेतृत्व केलं पाहिजे का, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.